कोकण विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने रायगड आणि रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांसाठी विकास पत्रकारिता कार्यशाळेचं आयोजन जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात करण्यात आलं होतं. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यशाळेला सुरुवात करण्यात आली. समाज माध्यमांवरती येणाऱ्या फेक न्यूजमुळे समोरच्याचं करिअर बाद करतोय का हा विचार प्रत्येकाच्या मनात आला पाहिजे आणि त्यासाठी जोपर्यंत खात्री होत नाही तोपर्यंत ते मेसेज फॉरवर्ड करणे हे धोक्याचं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात नव्याने होणाऱ्या प्रांत कार्यालयात पत्रकार कक्ष असेल असं आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी या कार्यशाळेच्या वेळी दिलं. यावेळी उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे, सेवानिवृत्त उपसंचालक सतीश लळित, रायगडच्या जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, राज्य अधिस्वीकृती समिती सदस्य जान्हवी पाटील, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष श्रीकांत चाळके, सदस्य प्रणव पोळेकर, सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, सिंधुदुर्ग इलेक्ट्रॉनिक्स मीडिया फोरमचे अध्यक्ष राजन नाईक, जिल्हा मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष आनंद तापेकर, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहरून नाकाडे, ज्येष्ठ पत्रकार दत्ता महाडिक उपस्थित होते.